विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आज आपल्या इथं होऊ घातलेल्या सभेच्या निमित्तानं ज्यांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात त्या तुमच्या आमच्या सर्वांच्या नेत्या लोकनेत्या आदरणीय साहेब व्यासपीठावर उपस्थित बीड जिल्ह्याच्या माजी खासदार आदरणीय डॉक्टर प्रीतम ताईसाहेब आपल्या सर्वांना ताईसाहेबांना ऐकायचं आहे त्यामुळं व्यासपीठावरील सर्व मान्यवर मंडळींची मी क्षमा मागतो उपस्थित सर्व ज्येष्ठ नेते समोर उपस्थित असणारे सर्व वडीलधारी मंडळी आणि सर्व तरुण बांधव आणि तो उपस्थित असणारे सर्व पत्रकार मित्र केज विधानसभा मतदारसंघाच्या भारतीय जनता पक्ष शिवसेना आर पी आय घटक पक्षाच्या उमेदवार नमिता मुंडा यांच्या प्रचारासाठी आज आपल्या सर्वांशी संवाद साधण्यासाठी आदरणीय ताईसाहेब या ठिकाणी इथं आलेल्या आहेत विधानसभेचं मतदान येत्या तीन दिवसामध्ये या ठिकाणी होणार आहे आणि तीन दिवसानंतर आपल्या सर्वांना विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मतदान करताना पंकजाताईंचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला मतदान करायचं आहे त्यानिमित्ताने आपण इथं सभा आयोजित केलेली आहे माझ्या आधी तालुक्यातल्या अनेक मान्यवरांनी आपली आपली मनोगत या ठिकाणी व्यक्त केली अनेकांनी झालेली कामं सांगितली ताईसाहेबांच्या काळामध्ये झालेली कामं सांगितली गेल्या पाच वर्षामध्ये आपण काम करण्याचा प्रयत्न केला त्याचाही उल्लेख या ठिकाणी झाला पण ही निवडणूक आपल्या सर्वांना ह्यासाठी महत्त्वाची आहे की ज्या वेळेस दोन हजार एकोणीसला पंकजाताईंनी आमदार नमिता मुनांना उमेदवारी दिली आणि उमेदवार म्हणून त्या ठिकाणी ज्यावेळेस त्यांचा विजय झाला मी ह्यापूर्वी आपल्याला सांगितलं की दोन हजार बाराला विमलताईंचं निधन झाल्यानंतर आमच्या घरामध्ये गुलाल नव्हता आमच्या घराला गुलाल लावण्याचं काम पंकजाताईंनी या ह्या ठिकाणी केलं ते आम्ही कधी या ठिकाणी विसरणार नाही पण आपल्या सर्वांचं दुर्दैव असं झालं केसमध्ये आपला विजय झाला आणि पंकजाताईंचा परळीमध्ये पराभव झाला तर त्या पराभवामुळं गेल्या पाच वर्षापासून आमच्या घरामध्ये त्या ठिकाणी गुलाल नव्हता आम्ही तो लावला नाही पण मला आपल्याला खात्रीनं सांगायचं आहे अनेकांनी या ठिकाणी इच्छा व्यक्त केली भावना व्यक्त केल्या शुभेच्छा व्यक्त केल्या पण मी तुम्हाला खात्रीनं सांगतो की ज्या वेळेस पहिल्यांदा नमिता तिथं आमदार झाली मध्यंतरी कोरोनाच्या काळामध्ये ताई एक दोनदा विधानभवनामध्ये आल्या आणि नमिता नेहमी ताईंना सांगायची की ताई विधानभवनामध्ये ह्या ठिकाणी येत असताना तुमची उणीव नेहमी जाणवते अनेक जुने आमदार जुने सहकारी तिथले मुंबईतले पत्रकार तुमच्याबरोबर काम केलेले अनेक मंत्री सांगतात की आज ताई सभागृहामध्ये त्या ठिकाणी पाहिजे होत्या ह्या सगळ्या गोष्टी इथं होत असताना मला आपल्याला सांगायचं आहे की ज्या वेळेस या विधानसभेचा निकाल लागल तो पंकजा बरोबर राजभवनामध्ये शेजारी उभारणारा आमदार कुठला असेल तो, तो केचचा असेल आणि ते नमिता मुंडा असेल हे आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे ताईंना मंत्री करायचं आहे जिल्ह्याचं राजकारणामध्ये परत आपल्याला विकास करायचा आहे ही भावना आपली ह्या ठिकाणी खरी आहे पण काही लोकांनी गेल्या वर्षामध्ये आपल्या राजकारणाची पातळी खूप खालच्या स्तरावरती नेलेली आहे मी अंबाजोगाईच्या हो कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांशी संवाद साधताना सांगितलं की खूप लोक उपकाराची जाणीव विसरतात ज्यांनी घरामध्ये सांभाळलं ते सगळं विसरतात साहेबांनी साथ दिली ताईंनी साथ दिली हे सगळं त्या ठिकाणी विसरतात आणि ते, ते लोक आज कुठल्या तरी पदावर बसले की आपल्याला धडे शिकवण्याचा प्रयत्न भाषणाच्या माध्यमातून करतात ह्या लोकांची मानसिकता अत्यंत खालच्या स्तराची आहे आजही त्यांची सभा आंबेजोगायला झाली मी त्यांचं भाषण ऐकायलो होतो मला काही लोकांनी तिथलं काय भाषण झालं सांगितलं त्यांना ते त्या भाषणामध्ये पहिला उल्लेख त्यांनी केला ते परत एक मनले। मला एकदा पिल्ल्यान बाळा म्हणले मी म्हटलं ठीक आहे तुमच्यावर मी लहान आहे मला पिल्ल्या बाळा म्हणलात मला काही वाईट वाटायचं वाट कारण नाही पण ते काय म्हणले त्यांनी सांगितलं की ह्याला माहीत नाही म्हणले तीन महिन्यामध्ये मी तीस किलोमीटर रेल्वे आणली म्हणले अरे एखाद्या खासदाराला दिल्ली फिरायला तीन महिने लागते तुम्हाला रेल्वे भवन सापडलं कसं ज्या प्रीतमताईंनी दहा वर्षामध्ये रेल्वेचं ऑलरेडी काम परळीपर्यंत नेलंय तुम्हाला फक्त लोकांनी खासदार दिले आमची विनंती रेल्वेमध्ये बसल्यानंतर फक्त परळीच्या स्टेशनला उतरान तिथं साहेबाचा फोटो तुमच्यासाठी तयार असेल आणि आम्ही तो तुम्हाला दाखविल्याशिवाय राहणार नाही आणि बरं झालं त्यांनी ते तीस किलोमीटर रेल्वेचा किस्सा सांगितला माझा आणि त्यांचा रेल्वेतला किस्सा आहे तेही तुम्हाला मी सांगणार आहे मी त्यावेळेस लहान होतो काकाजींनी आणि ताईंनी मला रेल्वेमध्ये ह्या महाशयांबरोबर पाठवलं तो आपल्या भागामध्ये रेल्वे नव्हती कुरुडवाडीला रेल्वे यायची तर कुरुडवाडीला रेल्वे येताना आता काकाजी ताई म्हणले बाबा बाप्पा गावाकडे चालले जातो यांच्याबरोबर मी म्हणलं सोडते ना का आम्हाला व्यवस्थित मग त्यांनी रेल्वेमध्ये मला घेतलं आम्हाला कुरुडवाडी स्टेशनला उतरायचं होतं खरंतर तैनीन काकाजीनी त्याच वेळेस वळखायला पाहिजे होतं त्यांनी काही वळखील नाही कुरुडवाडी स्टेशन गेलं दहा मिनिटांना ते झोपलेले ते, ते उठायला तयार नाहीत सगळे आम्हाला हुडकायला लागले बाबा कुरुडवाडी आली बजरंग बाप्पा बी उतरणार अक्षय बी उतरण्या गेलाय सोलापूरला आम्हाला गाडी घ्यायला आणावी लागली आता ज्या व्यक्तीला कुरुडवाडी आणि सोलापूरमधल्या स्टेशनचा फरक कळत नाही त्यांनी तीस किलोमीटरचा आपल्याला सांगण्याचं काय कारण आहे बाबा आणि त्या सगळ्या गोष्टी बऱ्याचदा त्यांनी सांगतात आणि काय बोलतात काय नाही बोलतात आता आज भाषणामध्ये म्हणले मतदारसंघातली राक्षसी प्रवृत्ती आम्हाला संपवायची म्हणले आम्हाला माहीत नाही एक मिनिट कोण कोण राक्षसी प्रवृत्तीचं आहे आणि कोण चांगल्या प्रवृत्तीचं आहे हे काम ठरण्याचंही जनतेचं आहे पण मला एवढं सांगतो राक्षसी प्रवृत्ती आहे का नाही माहीत नाही पण आमच्यामध्ये चोरीची प्रवृत्ती बिलकुल नाही हे या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे कारण राजकारण करत असताना एखाद्याचं पंचवीस वर्षामध्ये तीस वर्षामध्ये मी अनेकदा सांगतो विमलताईच्या राजकारणाची सुरुवात हे स्वर्गीय साहेबांनी या ठिकाणी केलेली त्यांनी बऱ्याचदा या ठिकाणी संघर्ष केलाय अनेक वेळा त्यांनी अनेक आंदोलनं केली सोबत काम केलं त्यानंतर पंकजाताईंनी या ठिकाणी आमदार नमिता मुनडाला काम करण्याची संधी दिली आमच्याकडून एखाद्याचं चांगलं करता आलं नाही तर आम्ही चांगलं केलं नसेल पण कोणाचं वाईट करण्याचं काम आम्ही गेल्या पस्तीस वर्षामध्ये ह्या ठिकाणी केलेलं नाही कारण ही शिकवण आहे मला अनेकदा पंकजाताईंना मी बऱ्याचदा सांगत असतो तुमचं मन मोठं आहे तुमच्यामध्ये माफ करण्याची क्षमता आहे ज्या लोकांना आपण मोठं केलं जे लोक समोर जाऊन भाषणं करायला आहेत त्याही काही लोक स्टेजवरून भाषणं आपल्या विरोधात करतात पण त्यांच्याबरोबर असेही काही लोक आहेत जे शासकीय सेवेमध्ये आपल्याच तालुक्यातले बीडला आता डॉक्टर म्हणून आलेत तिथं ते काम करायला लागलेत लोकसभेच्या वेळेस त्यांच्या हॉटेलला देशाचे नेते काहीतरी तिथं आले होते थांबले होते मुक्कामाला त्यांचं खाजगी हॉटेल आहे पण मला कळालं नाही खाजगी हॉटेलला त्या ठिकाणी त्यांनी जाऊन रात्रीतून त्या ते नेत्याला भेटण्याचं काय कारण होतं आम्ही त्यांना विचारलं आता इथं समजा तुमचा आमचा एखादा व्यवसाय कुणी काय करतं त्याला माहीत नाही पण त्यांना असं वाटतं की हे राजकारणामध्ये पाठीमागं राहून सगळं करता येतं मला अनेकांनी उमेदवारी दिली देण्याचा प्रयत्न केला होता पण मी ताई साहेबांच्या विरोधात उमेदवारी घेतली नाही म्हणून तालुक्यामध्ये सांगत फिरले ठीक आहे तुम्ही स्वतःला मोठं समजून घ्यायचं घ्या कारण ताईचंद मुंडे नाव घेतल्याशिवाय कोणाला मोठं होता येत नाही हे आपल्या जिल्ह्याचं राजकारण आहे म्हणून ते लोक आज आपल्याला नाव घ्यायला लागले आणि ह्या लोकांनी राजकारणाची पातळी या ठिकाणी खालच्या ठिकाणी नेऊन ठेवली खासदार साहेबांच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर खासदार साहेबांनी दुसरा विषय रेल्वे सांगितला रेल्वेचा विषय सांगितला ह्यांनी काय केलं आत्तापर्यंत सांगितलं त्यांनी भाषणामध्ये सांगितलं की बाबा ह्यांना कधी कारखाना उभा करता आलं नाही ह्यांना कधी कोणाला काही काम करता आलं नाही मला सांगा तुमच्या स्वभावामध्ये पहिल्यापासून मी तुमच्या सगळ्याच्या साक्षीनं सांगतो धोका देणं हा त्यांच्या स्वभावातला पहिला गुण आहे त्यांना विमलताईंनी राजकारणात आणलं विमलताईंना त्यांनी धोका देण्याचं काम केलं स्वर्गीय मुंडे साहेबांनी त्यांना जिल्हा परिषदेच्या राजकारणामध्ये आणलं मुंडेसाहेबाला धोका देण्याचं काम केलं पालकमंत्री असताना धनंजय मुंडे साहेबांनी त्यांना सांभाळलं धनंजय मुंडे साहेबाला धोका देण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं हे धोका देण्याची प्रवृत्ती या ठिकाणी त्यांच्या मनामध्ये मला त्यांना चार प्रश्न मी आंबेजोगाईच्या सभेमध्ये या ठिकाणी विचारले ठीक आहे बऱ्याचदा काय त्यांचं भाषण विधानसभेचं भाषण त्यांच्या माझ्या त्या अवतीभोवतीच फिरतं बाळा मन पिल्ल्या मन काय म्हणायचे मन त्यांना काय बोलता येत नाही ते आपलं काहीतरी बोलत राहतात आणि त्यांनी सांगितलं की बाबा ह्यांनी रात्रीतून धोका दिला पक्ष बदलला अमक केलं तमुक केलं ठीक आहे तोच तोच व्हिडिओ ते तुम्ही लावतात त्यांच्या फेसबुकवर दिवसातून माझा तेच व्हिडिओ टाकायला दोन हजार एकोणीसचा आणि मला त्यांचं ते भाषण आठवतं कुठतरी त्यांनी पत्रकार परिषद घेतली होती माझी छाती जरी फाडली तर अजितदादा धनुभव दिसतील म्हणले आम्हाला काय तुमची छाती फाडायची नाही आणि ज्यांना दाखवायचं होतं त्या धनुभाऊला अजितदादाला असं कळलं की त्यांच्या छातीत तुम्ही काय नाहीत म्हणून त्यामुळं राजकारणामध्ये काम करताना चांगल्या पद्धतीनं काम करावं कारखान्याच्या बाबतीमध्ये ते बोलले मी कारखाना उभा केला म्हणून त्यांनी सांगितलं त्यांनी कारखाना उभा केला ठीक आहे कारखाना उभा करताना तुम्हाला अजितदादांनी मदत केली धनुभाऊंनी त्या ठिकाणी मदत केली आणि ह्या मदती होत असताना केस तालुक्यातल्या अंबाजोगाई तालुक्यातल्या परिसरातल्या तालुक्यातल्या अनेक लोकांनी त्यांच्या घामाचे कष्टाचे पैसे शेअर्स म्हणून त्या ठिकाणी तुम्हाला दिले कुणी दहा हजार रुपये दिले कुणी पन्नास हजार रुपये दिले कुणी पाच लाखापर्यंतची का रक्कम या ठिकाणी दिली दोन हजार अकरा साली तुमचा साखर कारखाना सुरू झाला मला आणखी आठवतं की सव्वीस दहा दोन हजार वीस साली धनंजय मुंडे साहेबाच्या हातानं तुम्ही कारखान्यावरती कार्यक्रम घेतला होता दोन हजार वीस साली ज्यावेळेस तुम्ही कारखान्यावरती कार्यक्रम घेतला आणि त्या कारखान्याच्या कार्यक्रमामध्ये तुम्ही त्या ठिकाणी सांगितलं की आपला कारखाना आता कर्जमुक्त झालेला आहे आपल्या कारखान्यावरती कुठलंही कर्ज या ठिकाणी राहिलं नाही ठीक आहे तुम्ही कारखाना कर्जमुक्त केला त्याच्याबद्दल आम्हाला कोणाला काही वाईट वाटण्याचं कारण नाही तुम्हाला तुमच्या व्यवसायाला आमच्या शुभेच्छा पण ज्या शेतकऱ्यांनी तुम्हाला दहा वर्ष झाले पन्नास हजार रुपये दिलेत पाच लाख रुपये तुम्हाला दिलेत इतके मोठे शेअर्सचे पैसे तुम्हाला दिलेत तुमची जबाबदारी नाही का त्या लोकांना लाभांश द्यायची आज नॅचरलसारखा कारखाना तिथं साहेबांचा चालतो पंचवीस टक्के लाभांश देण्याचं काम त्यांनी शेतकऱ्यांना त्या ठिकाणी केलं ज्या वेळेस केतचा कारखाना सुरू झाला तालुक्यामध्ये ठीक आहे अशोक पाटील साहेब दुसऱ्या पक्षामध्ये असतील पण त्यांनी कारखाना सुरू केला आणि त्या ठिकाणी खऱ्या शेतकऱ्यांना ह्या तालुक्यातल्या न्याय मिळण्याचं काम झालं तुम्ही लोकांचा चेहरा बघून नाव बघून गाव बघून तुम्ही ऊस त्या ठिकाणी जाळले अनेक लोकांना ऊस जाळावे लागले तुम्ही काय लोकांचं भलं करण्याच्या गोष्टी करता आणि मी तुम्हाला खात्रीनं सांगतो की त्यांनी पुन्हा सांगितलं की राक्षसी प्रवृत्ती संपवायची बाकीच्या गोष्टी त्यांनी सांगितल्या मी तुम्हाला सांगतो एक अधिकारशाही संपवायची म्हणले ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे समोरचे उमेदवार आहेत त्या उमेदवाराकडून त्यांनी बॉन्डवर लिहून घेतलं आहे बॉन्डवरती की जिथं आंबेजोगा तालुका संपतो डिवळ आंब्याच्या त्या कुद्रीच्या मधी त्याच्या अलीकडे यायचं नाही बॉन्डवरती लिहून घेतले आता बॉन्ड निवडणुकीच्या मतदानाच्या आधी जरी बॉन्डवरती लिहून घेत असतील तर निकालानंतर मला वाटत नाही त्यांना घराच्या बाहेरचं निघू देतील म्हणून नेता कसा असावा नेता अधिकार देणारा असावा नेता काम सांगणारा असावा नेता जबाबदारी देणारा असावा आणि बीड जिल्ह्यात असा नेता कुठं असेल तर तुमच्या समोर या ठिकाणी बसलेला हे तुम्ही विसरून चालणार नाही केजमध्ये केस तालुक्यामध्ये ताई महाग खासदार ताई असताना आम्ही केजमध्ये कार्यक्रम घेतला होता शहरातल्या व्यापाऱ्यांशी वकील संघाशी डॉक्टर संघाशी आम्ही सगळ्यांनी संवाद त्या ठिकाणी घेतला होता शहरातले अनेक लोक आले आणि लो खासदारताईंना म्हणायला लागले की बाबा तुम्ही केस शहरासाठी जसं इतर शहरामध्ये अंबाजोगाईमध्ये सिमेंट रस्ते आणले तुम्ही सिमेंट रस्त्याची मंजुरी आणा खासदार ताईंनी मला विचारलं की बाबा काय अडचण आहे आपण केजला ह्या ठिकाणी सिमेंट रस्ते आणले पाहिजेत त्या ठिकाणी तिथं केजला काहीतरी तुम्ही केलं पाहिजे तिथं काम केलं पाहिजे आम्ही म्हणलं आमची हरकत नाही अनेक तालुक्यातले ज्येष्ठ नेते तिथं उपस्थित होते त्यावेळेस केजच्या जनविकास आघाडीचे दलीलभाई इमानदार त्या ठिकाणी तिथं उपस्थित होते काय त्यांनी सांगितलं त्यांचंही भाषण मी ऐकलं त्यांनी पाठिंबा दिला समोरच्या उमेदवाराला आणि पाठिंबा देताना म्हणले की के केजमध्ये कुठले कामं झाले नाही त्यांना नगरपालिकेचा सीओ सांभाळता आला नाही सीओ दीड वर्षामध्ये सोडून गेला केचचे पत्रकार सगळे उपस्थित आहेत आंबेजोगाईला आम्ही पाणीपुरवठा योजना आणली खासदार ताईंनी केंद्राच्या मार्फत प्रत्येक खेड्यामध्ये जल जीवन योजना आणली प्रत्येक गावामध्ये आज जी जलजीवन योजना चालू आहे जल जीवन योजना ही केंद्र सरकारची योजना आहे आणि हे आणण्याचं काम आणि आढावा घेण्याचं काम आपल्या खासदार ताईंनी खासदार असताना केलेलं आहे हे तुम्ही आम्ही या ठिकाणी विसरून चालणार नाही हे कामं आपण ह्या ठिकाणी केली पण हे कामं करताना समोरच्या का लोकांनी फक्त आरोप करण्याचं काम केलं हे आरोप सगळे करत असताना मी तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगतो की आपल्या भागामध्ये भविष्यामध्ये काम करताना पंकजाताईचं नेतृत्व या ठिकाणी असणं गरजेचं आहे माझ्या आधी बोलत असताना अनेकांनी सांगितलं की जलसंधारणाची कामं झाली मुख्यमंत्र्याच्या जिल्ह्यामध्ये निधी आला नाही असा निधी आपल्या जिल्ह्यामध्ये आला म्हणून सांगितलं मी मागही या ठिकाणी सांगितलं होतं की पाच सात वर्ष जे काही उद्घाटन आपल्या ग्रामीण भागामधले रस्त्याचे चालतील ते फक्त पंकजाताई मंत्री असताना मंजूर झालेले रस्ते असतील आणि ते रस्ते या ठिकाणी आपल्याला काम करण्याचा प्रयत्न आपण इथं केला विधानसभेची निवडणूक तीन दिवसावर आहे मतदान होणार आहे ह्या सगळ्या गोष्टी जरी ह्या ठिकाणी खऱ्या असल्या पण मी तुम्हाला आवर्जून सांगतो की आता प्रचार दोन तीन दिवसामध्ये संपणार आहे ताईंना महाराष्ट्रामध्ये अनेक जागी आपण जाताना पाहिलं महाराष्ट्रामध्ये अनेक सभा आपण त्यांना घेताना पाहिलं गेल्या पाच वर्षामध्ये मध्य प्रदेशमध्ये काम करताना ताईंना आपण पाहिलं मी महागाई तुम्हाला सांगितलं आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आल्यानंतर जे आज आपल्या ग्रामीण भागातल्या महिलांना सक्षमीकरण करण्याचा प्रयत्न महायुती सरकारच्या माध्यमातून ते लाडक्या बहिणीच्या माध्यमातून झाला ती लाडकी बहीण योजना सुचवण्याचं काम आपल्या पंकजातानी राज्य सरकारला या ठिकाणी केलेलं आहे आणि त्यामुळं आज आपल्या ग्रामीण भाग असेल शहरी भाग असेल ह्या सर्व महिलांना महिन्याला या ठिकाणी मानधन मिळण्याचा प्रयत्न होतो सक्षमीकरण करण्याचा प्रयत्न होतो हा जरी प्रयत्न या ठिकाणी सुरू असला तरी भविष्यामध्ये आपल्याला अनेक चांगली कामं ह्या भागामध्ये करायची आणि मला खात्री आहे जसं ताईंनी अंबाजोगाईमध्ये सांगितलं की हा मतदारसंघ पूर्वीपासून विकासाच्या बाबतीमध्ये ताईंनी दत्तक घेतलेला आहे आणि त्याचबरोबर भविष्यामध्ये सुद्धा ह्या मतदारसंघावरती विशेष लक्ष आदरणीय ताईंचं या ठिकाणी असणार आहे म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे दोन दिवसामध्ये मतदाना दिवशी आपण ताईसाहेबाची हातबळकट करण्यासाठी आमदार नमिता मुरडांना या ठिकाणी निवडून द्यावं विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं भविष्यामध्ये केस तालुका असेल बीड तालुका असेल किंवा अंबाजोगाई हो तालुका असेल ह्या तीन तालुक्यामधला जिल्ह्यातला सगळ्यात मोठा विस्तारलेला हा आपला मतदारसंघ आहे तीन लाख ऐंशी हजार जवळपास तीन लाख पंच्याऐंशी हजार मतदान आपल्या केज मतदारसंघामध्ये ह्या ठिकाणी आहे आज आपल्या केज मतदारसंघामध्ये पंकजाताईंनी गेल्या पाच वर्षामध्ये मी तुम्हाला आण जाणून सांगणार आहे की केजला हॉस्पिटलच्या दुसऱ्या मधल्याची इमारत पंकजाताईंनी देण्याचं या ठिकाणी काम केलं अंबाजोगायला शासकीय दावाखाना आहे त्या शासकीय दावाखान्यामध्ये जे नवीन वॉर्ड झालेत पहिले सुरुवातीला स्वर्गीय विमलता आरोग्यमंत्री असताना त्यांनी दावाखाना केला पण त्यानंतर ज्या उरलेल्या बिल्डिंग होत्या ओपीडी बिल्डिंग असेल ऑपरेशन थिएटरची बिल्डिंग असेल किंवा नवीन दोन तीन वॉर्ड असतील त्या ठिकाणी तिथं वॉर्डमध्ये तिथं काम करण्याचा प्रयत्न पंकजाताईंच्या माध्यमातून बिल्डिंगच्या माध्यमातून झाला पंकजाताईंनी आमदार म्हणून नमिता मुंडांना काम करण्याची संधी दिली त्यावेळेस उर्वरित आपण दावखान्याच्या बिल्डिंग बांधल्या आज नेकनूरच्या भागातले काही बरेच लोक इथं उपस्थित आहेत कुटीर रुग्णालयाला आपण पंधरा कोटी रुपयाची बिल्डिंग या ठिकाणी मंजूर करून आली आणि त्या बिल्डिंगचं काम पायाभरणीच्या वर आलेलं आहे ते बिल्डिंगचं काम त्या ठिकाणी चालू आहे ज्या भागामध्ये आज आपण इथं ताई ता कार्यक्रम घेतो आहे इथं सगळ्यात मोठा प्रश्न तर एकशे बत्तीस सबस्टेशन के व्हीच्या सबस्टेशनचा होता त्याचं सुद्धा टेंडर ह्या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे आणि त्याची क्षमता वाढून दोनशे वीस के व्ही एचं सबस्टेशन या ठिकाणी इथं आपल्या ह्या भागामध्ये होणार आहे अनेक नवीन सबस्टेशन होणार आहेत अनेक नवीन सोलारचे प्लांट आपल्या भागामध्ये होणार आहेत आणि हे प्रश्न या ठिकाणी भविष्यामध्ये सुटणार आहेत पण मला आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे की ताई तुम्ही या ठिकाणी मंत्री होणार आहेत अनेक कामं उद्घाटनाचे आपले राहिलेत बरेच कामं आपण पालकमंत्री असताना मंजूर केलेले आहेत पण आपल्या व्यस्ततेमुळं राज्यामध्ये फिरण्यामुळं त्या ठिकाणी आपल्याला त्याचे उद्घाटन करताना आपल्याला त्या ते वेळ भेट मिळाला नाही गेल्या वर्षभरामध्ये खासदारताईंनी जिथं जिथं जाणं शक्य उद्घाटन करणं शक्य त्या ठिकाणी त्यांनी उद्घाटन केलेलं आहे पण आपण ह्या सभेच्या निमित्तानं आपण मंत्री झाल्यानंतर पहिला कार्यक्रम केज मतदारसंघाला द्यावा आणि हजार कोटीच्या कामाचं उद्घाटन आपल्या हस्ते व्हावं ही आमची ह्या ठिकाणी प्रामाणिकपणे भावना आहे म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की येत्या वीस तारखेला भारतीय जनता पार्टी महायुती मित्रपक्षाच्या अधिकृत उमेदवार नमिता मुंद्रा यांना आपण निवडून द्यावं त्यांच्या नावासमोरील जे कमळ चिन्ह आहे कमळ चिन्हासमोरचा आपण मशीनवरती दुसऱ्या क्रमांकाचं बटन आहे तर दोन नंबरचं या ठिकाणी बटन दाबून आपण त्यांना भरघोस मतानं निवडून द्यावा आणि काम करण्याची संधी द्यावी एवढंच या प्रसंगी मनोगत व्यक्त करतो थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र